बाळापूर तालुक्यातील विविध घरकुल योजनांबाबत लाभार्थ्यांच्या तक्रारींवर पंचायत समिती बैठक पार पडली. गटविकास अधिकारी व वंचित बहुजन युवा आघाडीच्या नेतृत्वात समस्यांवर तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. बाळापूर तालुक्यातील रमाई आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि शबरी घरकुल योजनेबाबत लाभार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल होत होत्या. या पार्श्वभूमीवर आज बाळापूर पंचायत समिती येथे महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. गटविकास अधिकारी बंडू नाना पजई यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन युवा आघाडी महाराष्ट्र प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांसमवेत चर्चा करून लाभार्थ्यांच्या प्रलंबित समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रकरणानंतर तात्काळ मार्गदर्शन देत कारवाईचे निर्देश देण्यात आले. दरम्यान येत्या 17 फेब्रुवारी रोजी जनता दरबार आयोजित करून तालुक्यातील सर्व लाभार्थी, संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना उपस्थित ठेवून उर्वरित समस्या सोडविण्याची मागणी करण्यात आली. बैठकीस माजी सभापती रामकृष्ण सोनटक्के, निरंजन सिरसाट, निलेश इंगळे, मेजर गुलाब उमाळे, विजय पातोडे, सरपंच आनंदा पातोडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.